छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. साता समुद्रापार लंडनमध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. आता भारताबाहेर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीचा उत्सव पाहायला मिळतोय. लंडनमध्ये धीरजसिंह तौर यांनी स्थापन केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज भूत असोसिएशनने तिसऱ्यांदा मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली. लंडनमधील Double Tree by Hilton Marble Arch हॉटेलमधील सभागृहात भारतीय व्यावसायिकांनी आणि विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून अभिवादन केले. तसेच लंडनमधील मार्बल आर्च परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रस्त्यावर रॅली देखील काढण्यात आली. शिवजयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं असून त्यास भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. विशेष म्हणजे लंडन येथील वेस्ट मिनिस्टर काउन्सिलच्या मार्बल आर्च हार्स स्टँड येथे प्रथमच ढोल ताशांचा गजर दुमदुमला. जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी यश सुतार, सौरभ खेडकर, कौस्तुभ रामेकर, तुषार पाटील, स्वप्नील गावडे, तुषार मौले, यशवंत गुरव, प्रथमेश मोरे, आशुतोष ढमाले व अभिषेक देवरुखकर यांनी अतोनात परिश्रम घेतले. धीरजसिंह तौर यांनी भारतीय विद्यार्थ्यांच्या व व्यावसायिकांच्या हितासाठी सामाजिक चळवळ देखील सुरू केली आहे. भारतातून इंग्लंडमध्ये शिक्षण अथवा नोकरीसाठी येणाऱ्या भारतीयांसाठी हक्काचे संघटन मिळते. याच अनुषंगाने लंडनमधील प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज युथ असोसिएशनची शाखा सुरू करण्यात येणार असल्याचं देखील जाहीर केले. विद्यार्थ्यांनी यात सहभाग घ्यावा असं आवाहन देखील असोसिएशनचे अध्यक्ष धीरजसिंह तौर यांनी केले.
नमस्कार, मी धीरजसिंह रवींद्र तौर. आज Double Tree by Hilton Marble Arch येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही उत्साहात साजरी करण्याचं कारण की छत्रपती शिवाजी महाराज युथ असोसिएशन तर्फे हे तिसरं वर्ष. ह्या मार्बल आर्च हॉटेलपासून तर मार्बल आर्चच्या स्टँडपर्यंत आम्ही शिवरायांच्या जयघोषणा करत एक रॅली काढली. शिवघोषणा देत सर्व उत्साहाने घोषणा देत होते. तिथे पोहोचून ढोल ताशाचा कार्यक्रमही झाला आणि नंतर येऊन सर्वांनी शिवरायांची आराधना केली, पूजा केली आणि प्रत्येकाने आपले विचार प्रगट केले. लंडनमध्ये होणार शिवजयंती होणं हे तिसरं वर्ष. तुम्ही सर्व भारतीयांना ही विनंती करतो की जेवढी काही मदत या युथ असोसिएशनला भारतातर्फे करण्यात करण्यात येईल त्याचं आम्ही आभारच मानू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.